जे एस पी एम संचालित Jaywantrao Sawant college of education B Ed द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या चार महिन्यांच्या छात्रसेवा कालचा समारोप सिग्नेट पब्लिक स्कूल या ठिकाणी पार पडला. त्यावेळी छात्रसेवा कालातील विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभही घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिग्नेट पब्लिक स्कूलच्या प्राचार्य कल्पना निलाखे या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, सिग्नेटचे उपप्राचार्य काकोली मोहते, समन्वयक रमा कापडी, छात्रसेवा कालच्या गट मार्गदर्शिका अर्चना राऊत चाटे सर आदी उपस्थित होते. त्या ठिकाणी निबंध लेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि पणती सजावट स्पर्धा या तीन स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये निबंध लेखन स्पर्धेत प्रथम क्रमांक संयोगिता माने, द्वितीय क्रमांक पनस्वी उपाध्याय, तृतीय क्रमांक देवश्री बाडे यांनी पटकावला. चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक वैष्णवी कामटे, द्वितीय क्रमांक आकांक्षा कदम आणि तृतीय क्रमांक प्रणाली देशमुख. पणती सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पूर्वा टवरे, द्वितीय क्रमांक परमेश्वर भुसनार, तृतीय क्रमांक साची कावडे या सर्व विजेत्यांना प्रमाणपत्र, पारितोषिक, एक पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अध्यक्षस्थानावरून बोलताना कल्पना निलाखे मॅडम म्हणाल्या की भावी शिक्षकांनी नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी तत्पर राहिलं पाहिजे. त्या संदर्भातला अभ्यास प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. या नवीन शैक्षणिक धोरणात विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कृतीयुक्त प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यामुळे भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यास काही वेळा शिक्षकांची गरजही भासणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने अपडेट स्वतः राहिलं पाहिजे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य मुंडे म्हणाले की या चार महिन्यांच्या कालावधीत प्रत्यक्ष अध्यापनाचा, प्रशासकीय कामांचा अनुभव घेतल्यामुळे शिक्षक झाल्याची मानसिकता सर्वांची तयार झालेली असते आणि आत्मविश्वासही वाढलेला असतो. त्यामुळे प्रथम शिक्षकांकडे आत्मविश्वास, संशोधन वृत्ती, विद्यार्थ्यांची सुसंवाद आणि कृतीयुक्त सहभाग या सगळ्या बाबी असणे गरजेचे आहे. तरच भविष्यात आपण चांगल्या पद्धतीने अध्यापन करणारे विद्यार्थी प्रिय शिक्षक बनू शकतो. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन छात्र अध्यापिका प्रतिभा कात्रे, प्रास्ताविका नीता खामकर, तर आभार प्रदर्शन नेहा बावणे आणि या यांनी केली. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन छात्र सेवाकाल सावित्रीबाई फुले गट यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी छात्र अध्यापिका नीता खामकर, शीतल गोरे, प्रणाली सलोकर, वर्षा राणी पवार, विशाखा माने, नेहा बावणे, कामिनी देवरे, बिनसी मेथू, प्रतिभा कात्रे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.